राधानगरी तालुक्यातील दाजीपूर अभयारण्यातील गावांमध्ये सावंतवाडी वनविभागाने माकडे सोडल्यामुळे येथील ग्रामस्थांना त्रास होत आहे. घरातील दैनंदिन वापराच्या वस्तू आणि जेवणाची नासधूस सुरू असल्याने ग्रामस्थांनी या माकडांचा बंदोबस्त करण्यासाठी वन विभागाला पंधरा जानेवारीपर्यंत मुदत दिली आहे. सावंतवाडी वन विभागाने आठवडाभरापूर्वी रेस्क्यू केलेली माकडे या अभयारण्य परिसरामध्ये सोडली आहेत. या माकडांकडून येथील रहिवाशांच्या घरातील प्रापंचिक साहित्याची मोठ्या प्रमाणात नासधूस होत आहे. शिवाय हल्लेसुद्धा होत आहेत. त्यामुळे वन विभागाने या माकडांचा बंदोबस्त करावा, अन्यथा पंधरा जानेवारी रोजी आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
वन वन विभाग सावंतवाडी या विभागाची एक अ, सात ते आठ टेम्पो घेऊन अ, ह्या वन्य राजीपूर, राधा दाजीपूर, हसणे, ओलवण या भागात का- त्या माकडं आणून सोडली होती. तर सदर माकडाने घरातील ना प्रापंचिक साहित्य, जेवण याचं पूर्णपणे नु- ना न- नासधूस केलेली आहे. त्यामुळे आम्हाला अ, शक्यतो अ, महिलांना, लहान मुलांना याचा त्रास जास्त होतो आहे. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आज रोजी वन विभाग वन्यजीव दाजीपूर या कार्यालयात आर एफ ओ यांना आज निवेदन दिले आहे. त्याचा बंदोबस्त तातडीने लवकर करण्यात यावा यासाठी अ, नाही अन्यथा आम्ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उग्र आंदोलन करू असा मी त्यांना इशारा दिला.
सावंतवाडी वन विभागाने कोणतीही पूर्वसूचना न देता ही माकडे आपल्या परिसरात सोडली आहेत. याबाबत वरिष्ठांशी पत्रव्यवहार करून या माकडांना अन्यत्र हलवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती येथील वनाधिकाऱ्यांनी दिली आहे.
आणि त्यांनी जी माकडं सोडली होती ती आमच्या विभागाला कोणतीही कल्पना न देता त्या गावामध्ये सोडली होती. तर त्या अनुषंगानं सदर गा ग्रामस्थांचं आज निवेदन माझ्या कार्यालयाला प्राप्त झाले. सदरचं निवेदन मी वरिष्ठ कार्यालयाला आजच पाठवत आहे आणि त्या अनुषंगानं जी काही बंदोबस्तकामी जी काही कारवाई करायची आहे त्या अनुषंगानं वरिष्ठ कार्यालयाला पत्रव्यवहार करत आहे.
या माकडांचा बंदोबस्त करण्यासाठी ग्रामस्थांनी वन विभागाला निवेदन दिले आहे. यावेळी लक्ष्मण सावंत, सुभाष पाटील, पंढरी पाटील, प्रवीण कोरगावकर, चैतन्य कोरगावकर आदी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.